गणपतीचा लुक बघा, नैवेद्य आलाय.
चल येतो का?
ओय कशाला आहे ब्लॉगर बघा जेवायला बसले. तिसऱ्यांदा भात घेतलाय. किती जावं कसा चोरासारखा येऊन बसला असा पायरीवर, हे असा करतोय. अजून तो कृष्णा कुठे? मग तू का असा <laughs> गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा. हॅलो गाईस, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे DIKSHA BHOIR VLOGS या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि आत्ता स्पेशल काय काय जेवायला बनवलं आहे ते नंतर दाखवते मी तुम्हाला, जेवताना दाखवते सगळं. काय आम्हाला भूक लागले, जेवण झालेलं आहे रेडी, पण अजून नैवेद्य नाही दाखवलं आहे म्हणून आम्ही अजून जेवलो नाही. आणि आम्ही आता घेतले कालची भजी खायला. काल पालकची भजी केलेली ती खायला घेतली, छान भूक लागले आणि कोणच नाही जेवायला अजूनपर्यंत आलेच नाही. आता बोंबीलचा वास, गणपती आहेत. हिच्या बोंबीलचा म्हणजे ही काय बोंबील मागवलेत का हिने? ओय
एवढे घेतले बोंबील आपले, मग तू तिला बोलला नाही काय बोंबील घेतले तर? कोणाला? हा ए दिया, तू काम करत होता मग? हा काम करतो माझा बाबू. सकाळी सकाळी काय झालं?
गाईज इथे आता सगळ्यांनी गाडीवरचं काम करायला घेतले.
स्टॉल आहे आमचा चालू. हा जा जेवायला तुम्ही, जर तुमचा उपवास सुटला असेल तर का
ते उद्या जातील ना, आता मी ब्लॉग उद्या टाकेल ना, मग उद्या बघतील तेव्हा असं जातील.
चालेल.
काय साफ पुदिना साफ करायला घेतलंय. काकी दमली भजी काढून.
मग काकीने भरपूर काम केलं.
आज जाम काम केलं. आज मी बसून होते, खरंच बसून होते आज. जाम पाय
आज मोहिनी का,
आज आमची मोहिनी नाही ना काम
चावतोय.
आज मोहिनी काकी नाही ना
करायला.
मला मोहिनीचे भाकऱ्या भाजताना बघायचे होते.
म्हणून. बघा
कसले व्हिडिओ?
हा, पण
काहीच आमची तीर्थ जेवायला बसले.
तुला काय यो.
हाय तीर्था, तीर्था हाय.
तीर्था माझी प्रिन्सेस आहे, कोणी काय बोलायचं नाही.
गप ना गप ना गप ना.
नाही, आज नाहीच नाही.
क्यू रे?
आज वाका येईन.
तू काय बोलला रे?
Coming coming coming.
नाही, काल जिंकली ना दीदी अरे खूप जिंकली ती, तिच्या मागे मी बसलेली ना
बाबा तीर्था जिंकली.
ए तिथं आज पण खेळायचा आपण.
म्हणून.
ए, मी आज तिला सुट्टे पैसे देणार आहे पेमेंट.
ए, आज पण आपण खेळायचं का? मला ना घर साफ करताना जाम चिल्लर भेटले.
हा ना, मग ते माझ्याकडे पण आहे, ती देईन मी तिला.
हा, जाम भेटले. हा
आणि मग योहानला
अबू, हे लोणचं आहे.
योहान, तुला 5 रुपए दे ना मी. दादा को कल कैसे दिया मैंने 150 रुपए देगा, तेरे को 5 रुपए देगा, चलेगा?
पंचखाद्य आहे.
ओके.
5 रुपयात काय येणार आहे बोल?
पण माझ्याकडे पैसे आहेत ऑलरेडी.
नाही, इली
जा मग.
100 रुपये.
भाकरी.
गाईज, आमची काकी जेवायला बसले. झालं माझं जेवण. माझं ताट बघ.
काल पण रिकामीच ताट दाखवला.
माझं पान बघ.
हा.
नाही नाही बाई नाही.
काय?
काय?
ए, योहान पडला कसा?
हा? हे बघ आमची दीदी कशी डान्स म्हणजे
डान्स करते.
ते मावशी
आमची दीदी कशी काम करते बघा.
तू काय करतो?
तू काय करते?
हा द्या ना ते
ही बघा आता आली इथं.
तू पण हे काम करायला चल.
सोने का.
ही बघ, इथं काय कामाचीच नाही.
मी केलं काम.
हा पैसे.
हा जा, मोठी डिश घेऊन येजा. पनीर काप. हे नुसतं आयरन केले, पनीर कापायला घे, पनीर कापायला घे, कधीपासून नुसता उगाचच.
मच्छीला गेले.
ए दियान, दियान,
हे बघ काय बोलते बघ, दीदी बघ काय बोलते.
तुला काय सांगितलं, घरी जा ना. ए एवढे नाही योहान, एवढे नाही कापायचे.
हा, झाली चपाती, आपण भाजू.
मी बघ कसं कापले, तू बघ कसं कापलंय.
जाऊ दे, चुकून कापलं आता मी.
ए, आम्ही चपाती केली.
पनीर चिल्लीला कापायचं आपल्याला.
ही बघ.
पनीर चिली सोबत चपाती.
शी, कोण खाणार ती चपाती?
कोण खाणार बाबू चपाती?
ई आंघोळ नाही केले कालपासून.
हा. हा.
एवढी छोटी.
बस बस.
काय झालं तुझं? अरे शी, कोण खाणार ती चपाती ती अशी?
मा खाणार आहे सांग.
हा बाबा मा.
मी जीव देईन.
ही यांनी कालपासून आंघोळ नाही केले. मायाने कालपासून आंघोळ नाही केले, ती चपाती तू खाणार आहे शी.
सांग, भारी झाले भारी. ए.
ए चपाती आणि काय? चपाती आणि कुठली भाजी?
खिशात त्याला 10 रुपये.
गाईस, यांनी बघ चपाती बघा कशी. ये ना जवळ ये ना जरा ये. ती कालपासून आंघोळ नाही केली, कुठे कुठे चपाती लोलवली, आता ती ती चपाती खाल्ली यांनी बनवून.
नाही लोळवली लाटली हो.
ई. तू खातो का रे चपाती अशी?
थू.
ए.
मला ना आवडत अशी.
तू मला दे ना चपाती, मला पाहिजे होती ती चपाती.
भरव भरव बाबू.
मला भरव जा, लवकर जाऊन जा.
जा भरव.
हा बस जा. अरे यार. गाईस, फायनली मी रेडी झाले, आता आरतीची तयारी करतोय. हे योहान, तू पहिला तरी चांगले कपडे घातलेले, हे काय घातलंय?
अरे मम्मीने घातलं.
कुठे मम्मी तुझी?
कुठे?
काकी, त्याला काय पहिले तरी चांगले कपडे घातलेले.
नाही, पण त्याला मी आता आणणार नाही, त्याला एक्सचेंज करून आणणार आहे. आता तो असं नॉर्मली रेटसाठी कपडे घालतो.
हिचा पहिले घे.
काही जिथे बघा
ती माझा येणार बघितली बा अशी बसली.
पनीर चिल्ली बनवले स्पेशल. हो सपना काकी, मेन्यू काय काय आज?
नीलम.
काय काय आहे मम्मी? नीलम मेन्यू आहे, नीलमला खायचा.
नाही, नीलमला विचार.
मटकीची भाजी आहे, पनीर चिली आहे आणि
भाकरी, चपाती.
पनीर चिल्ली आताच दाखवली मी.
भाकरी आहे, चपाती आहे, पापड आहे.
आज भाकरी मोहिनी काकीनी केले. आज भाकरी मोहिनी काकीनी केलेत ना? ही बघ किती हसली.
थोडी तरी समजलं का?
40 भाकरी. हा, 40 भाकरी मोहिनीने केले.
थोडीशी
ती लहान आहे ना म्हणून.
थोडीशी तिला वाटली ना म्हणून ती हसली.
एवढी किती हसली बघ.
ती लहान आहे म्हणून तिने सगळ्या भाकरी केल्या.
ही पनीर चिल्ली कोणी केले?
मोहिनी भोईर.
नीलम.
हा.
नीलम.
हा, आणि माने मटकीची भाजी केली असं.
हा.
तुम्ही चपात्या केलेत आणि मोहिनी काकीने 40 भाकऱ्या केले.
हो. 40 भाकरी केल्या स्वप्नात.
एक काकी हसते बघ किती.
स्वप्नात केल्या. ताईने काठी काठी धरून राहिले ना, तेव्हा तिने 40 भाकरी केल्या.
म्हणजे कलियुगात पण अत्याचार आहे, नणंद भाऊजाईला मारते.
नंदेचा, नंदेचा.
भाऊजाई, मी भाऊजाई नाही ना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना. चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदना सरला सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास माझा बटवा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा. रंगा ओ हर पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. गळा कंठे वरकंठी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देवा सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. रंगा ओ हर पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. वेणुनाद चंद्रपाळा, सुवर्णाची कमले पद्मा वेगळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे.
आनंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती रामा. सागरात पाषाण काढिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तके पुण्यचाराची पुण्यचाराची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरा विमान उतरायाची. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरा करली देव भावे वाहिला, देव भावे वाहिला, उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरा विमान उतरायाची. रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया मोरेश्वर मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया. मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया. मोरया मोरया गिरिजात्मका मोरया. मोरया मोरया वरदविनायक मोरया. मोरया मोरया बल्लालेश्वर मोरया. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. गणपतीचा लुक बघा. नैवेद्य आले.
चार्जिंगचं बटन बंद कर.
आता काय चालू झालं? नक्षू.
गाईस.
काय होतंय? गाईस, आमची काकी बघा.
एक दांडा नाही घेतलाय साफ करायला तर लोकांना दाखवते. सगळे आपल्या गाईच सगळं दाखवते तू.
असू दे, ती सकाळपासून काहीतरी काम करते.
आम्ही आता बोलणार होती, जाऊ.
ओय, कशाला आहे? ब्लॉगर बघा जेवायला बसले.
देत नाही.
तिसऱ्यांदा भात घेतलाय. किती?
अरे, पहिल्यांदा भात घेतलाय.
एक चपाती.
हा, अर्धी अर्ध्याहून अर्धी भाकरी.
चौ काय चार भाकरी चौ.
कसा काय? मी अर्धी याच्यात टाकली.
हा का?
लपून टाकली याच्यात.
भात जेवायला बसले. हाय सुभद्रा.
जेवताना तिसऱ्यांदा तू जेवताना.
अरे हा, तिसऱ्यांदा जेवताना काढलंय. आई काय जेवते? काय?
परत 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 उभं राहा.
ए, इथे ए, इकडे चालत ये इकडे. अरे, चालत ये ना.
मगाशी भारी आला.
हा.
बाबू, चालत आहे. मुद्दाम त्याला समोर विचार.
ते ऐकडून घे.
गाई, तिथे वाल सोलायला घेतले उद्यासाठी. मोहिनी काकी, आई, आत्या, बाबा. गाईज, योहान.
युवान युवान नाही. गाईज, आता आपण 12च्या आरती गाईज, आपल्याकडे शेट आलेत.
गाय आपण गाय आणि बैल.
काय
आपण गाय आणि तो बैल.
ए बैल, ऐ दादा बोलतो आपण गाईज आणि हा बैल.
या गाईसच बघतात का, बैला नाही बघत? ब्लॉग गाईसच बघतात, बैला नाही बघत.
चलो, 12ची आरती करून घेऊ आता आपण.
मीच घेऊ काय?
केव्हा आहे
ए सोम,
आरती झाल्यावरती भेटू.
नको आलो यार, काढ. ही नाही काढणार, तुला मोबाईल दिला तरी पण नाही काढणार.
काय हा, काढणार ना तुझा व्हिडिओ मी तुझा व्हिडिओ नाही काढणार मी.
काय नाही. हा.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना. जय देव जय देव. चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, रमझुमकी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे कमलमूर्ती. जय देव जय देव. समर्पण सर्वजना कन्या सोजवक्रा त्रिनयना दास रामाचा वटपाहे शरणा संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामन मूर्ती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा. रखमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे जीवलगा. जय देव जय देव. कंठे पाते पीतांबर कस्तुरलाची देव सुरवर निशेती मेटी करुणा तमेव तमेव सर्व मम देव. कायेन वाचा पूजन करावा पूजन करावा करावा चरणी अंजन समर्पयामि. समर्पयामि. अरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा. अगं कसा चोरासारखा येऊन बसला असा पायरीवर, हे असं करतोय. अजून तो कृष्णा कुठे?
कृष्णा आतमध्ये.
मग तू का असा बसला इथे पागल?
हसले का काही तुम्हाला? कोणाला तरी हसायला आलं नाही ना?
हा मला आलं.
हे अशीच हसते, जोक मारते फालतू.
हे लाईट बीट नाही लावली काय रे
पाल्या दिसत पण नाही कुठे लपलाय.
गाईस,
बाबा?
ये झोपू दे रे, कशाला.
गाईस,
काय महेश मामा, होय मजा आली का स्टॉलवर?
जाम गर्दी होती आज.
जाम गर्दी होती ना? रास खाल्लं सगळ्यांनी?
सगळ्यांनी खाल्लं.
ई काय कोणाचा उपवास नव्हता का?
माझ्या होता ना, मी ना खाल्ला.
तू गप रे.
खरं.
नक्की का?
नक्की.
याचा उपवास आहे का रे?
गणपतीला ना खात मी. बाकी हा.
10 दिवस नवरात्रीला पण, नवरात्रीमध्ये पण खातो?
नवरात्री नाही, नवरात्रीला घरात असतं माझ्या घरी.
हा मला नवरात्रीला पण खातो का काय?
नाही खात मी.
मग आमच्याकडे आता मस्त डाल भात केलाय.
कुठून घेतले?
काय नाही, पॅक पॅक पॅक.
गाईस पत्ते खेळायला बसले आणि हारायला आलाय वाटतं.
काय आहे, काय आहे, काय आहे?
कोण हारायला आलाय?
मी. माझा आहे, माझा आहे, माझा आहे डाव, माझा आहे डाव. मला डाव लागलाय.
बघ मी आले डाव लागला, मी आले डाव लागला.
पण मी दोन दोन वेळा जिंकलोय.
पण मला डाव लागलाय.
पण मी दोन वेळा जिंकलोय.
हा तू घे.
तुला पैसे कोणी दिले?
तुम्ही त्याच्यामुळे पैसे भेटले.
बघितलं मग.
मध्ये आता मला मी पण खेळते.
पैसे दे.
पायात वाला पार्वतीच्या पार्वतीच्या पायात वाला.
500 500.
पॅक कर चल.
काय
ए ठेव तीर्था, तीर्था तू ठेव.
ए साडी कोणाची?
ए तू पॅक कर. तुझं बघू.
I am pack pack.
निया दाखव, निया दाखव.
निया काय नाही, तिचा घे. गणपती माझा ना.
ए डाव आला डाव. गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
नीट नीट
वाला रे वाटेला रस्ता दोन र दादा,
काहीच नाही.
यन यन यन.
वाटेला रस्ता दोन र.
सगळं जिंकतो आणि मी सगळे हारते.
ही बघ, ही बघ,
लाख बुक्की गेली मला. सुपाऱ्या बिपाऱ्या घेऊन बसलो सुपारी घेऊन बसलो. कुठे तुझी?
बघू काय.
नाही रे नाही.
ए दाखव ना काय आहे मला पागल.
अरे दाखवा ना तिने जेव्हा त्या राऊंड पहिला.
ही राऊंड आहे रे, तुझा डाव आहे भाई.
तुमच्याकडे काय? तुझ्याकडे काय? बाई मेरा ही डाव आहे बाई.
बघू दाखव, तुला दाखव. ए मम्मीची तंगड आहे भाई,
तंगड आहे माझी.
तंगड होती तंगड मम्मीची. तुझं काय होतं?
मला डाव नाही दिला.
मग डाव कोणाला दिला?
ते मला डाव का नाही दिला?
तंगड मोठी का दोन एके मोठे?
माझी आणि तीर्थाची लागली. देवा देवा देवा
काय तंगड मोठी ना? मग असं चिटिंग करतो तुझ्यासोबत हे लोक. ओय मम्मी
हरवतात ते आम्हाला. मी सगळ्यांचं फोडलं.
बाबा हे बघ इथे रागात बघ सगळ्यांचे पान. बाबो बाबो ओ ओ ओ ओ ओ
मला काय नाही.
दुरी. अरे यार
अरे यार, ये माझी मला एक काय माझ्या
एका <laughs> निया आला ना डाव.
येस येस
निया निया 5 रुपीज लकी आहे ना.
हा
घे लावले.
गाईस मम्मी सुपारी घेऊन केलेला आला आणि पर्स बघा तिची.
काय खेळू, पैसेच ना माझ्याकडे.
अजून लाव मला देवा, अजून ला द्या. अजून मी खुश नाही अजून.
एवढ्या एक्झामला जाताना देवाला प्रार्थना करता का?
मला नाही, मला नाही.
निया काय बोलली? देवा मी खुश, माझी मम्मी पण खुश. हे बघ दाखव दाखव, सत्ता गुल्ला आणि पंजा.
देवा देवा मी जाम खुश.
हे माझं एक डाव.
ए झोपायला चला, ए झोपायला चला.
बाबा ए मी हारली. हे बघ, ए योहान, हे बघ माझ्याकडे पैसे आहेत.
गाई तिच्याकडनं ना तीर्था बोलते काकी तुझे पैसे कुठून आले पैसे?
पैसे माझे होते काय ग? कुठं होते?
हिने लपून ठेवलेले,
बरं झालं.
लपून ठेवलेले तीर्थानी पैसे. तीर्था पैसे लपून ठेवलेले ना काकीचे. आपल्याला काकाने कॉफी करून दिले. Thank you so much सगळ्यांना कॉफी करून दिल्याबद्दल. बघा कॉफी.
ए टाकू नको ना, त्या बायको का घरी कॉपी करायला लावेल.
ए काय काय
टाकू नको ना, बायको घरी कॉपी करायला लावेल सगळी.
घरी करताय का कॉफी?
हा नाही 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 तर टाकू नको, बायको कॉपी करायला लावेल.
मग thank you, thank you so much.
पैसे बरोबर आहेत.
हा सगळे नाही जरा पण लागली ना त्याच्या.
दात नको काढू रे.
कुठे एंट्री घेता घराच्या इथे?
थांब रे, माहिती आहे मला, थांब.
तुझ्याकडे 50 रुपये आले.
ए मग तो काय नाचलाय?
अच्छा, हा.
म्हण ना.
अरे थांब ना. अरे काय ना थांब.
अरे दादा, हिला टेन्शन होते, तुझी लिपस्टिक तोडशील तू.
ए थांब.
अरे नको.
गाईज, रात्रीचे वाजले 3:30 आणि निशांत आम्हाला घेऊन आला वडापाव आणि आणता आणता त्याच्या पायाला लागलंय. बघू, दाखव निशांत. हे वडापाव आहे काय रे? मस्का पाव आणि सार्थकचा बॉर्नविटा. चलो, आपण आम्ही कधीपासून वाट बघत होतो ना वडापावची, आता मी वडापाव खाऊन घेतो लवकर.
वडापाव बनवायला येलेला दादा.
काय <laughs> काय काय?
वडापाव बनवायला येलेला दादा.
एक तास झाला ना, परफेक्ट. ही बघ काय बोलते, निशांत दादा वडापाव बनवायला गेलेला.
हा, मग मी बनवत होतो त्याच्याकडे, बघितलं नाही?
नाही, व्हिडिओ काढायची ना.
चला चला खाऊन घेऊ, चला खाऊन घेऊ, पटापट खाऊन घेऊ आणि झोपू.
माझा मस्का पाणी बॉर्नविटा दे इथं पहिला.
तुझा आहे की सार्थकचा आहे?
माझा आहे तो सार्थक गफलला खाली.
हा काय, चला चला खाऊन घ्या लवकर.
ए चार्जर.